Pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. ऑनलाईन फसवणुकीतील तीन लाख एकाहत्तर हजार रुपये फिर्यादींना परत. धाराशिव सायबर पोलिसांची कामगिरी. एका आठवड्यात दोन गुंतागुंतीच्या प्रकरणाचा सायबर पोलिसांनी लावला तपास. या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच दहा टायर व सहा टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क चौऱ्याण्णव वीस शून्य सहा अठ्ठावीस शून्य सहा तसेच अठ्ठ्याण्णव वीस शून्य एक पन्नास शून्य एक. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. जादा नफा कमवून देतो असे थाप मारून रोहित अगरचंद पवार यांची अज्ञात भामट्यानं पाच लाख एकोणसाठ हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक केली होती. सायबर पोलिसांनी तीन लाख एकाहत्तर हजार रुपये पवार यांना दिनांक पाच डिसेंबर रोजी परत मिळवून दिले आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की रोहित अगरचंद पवार राहणार सापनाई, तालुका कळंब यांना त्यांच्या मोबाईलवर अनोळखी इसमानं फोन करून फिर्यादींना आरिस्टा ग्रुप प्रायव्हेट लिमिटेड या टेलिग्राम ग्रुपवर जॉईन होण्यास सांगितले होते. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की रोहित अगरचंद पवार राहणार सापनाई, तालुका कळंब यांना त्यांच्या मोबाईलवर अनोळखी इसमानं फोन करून फिर्यादींना Arista group private dot limited या टेलिग्राम ग्रुपवर जॉईन होण्यास सांगितले होते. त्यानंतर फिर्यादींना कॉइन डी सी एक्स या नावाचं ॲप डाउनलोड करण्यास सांगून फिर्यादींना वेगवेगळे टास्क देऊन गुंतवणूक करण्यास सांगितले. जादा पैशाचं आमिष दाखवलं म्हणून त्यांनी टप्प्याटप्प्याने एकूण पाच लाख एकोणसाठ हजार नऊशे एकोणसाठ रुपयांची गुंतवणूक केली. त्यानंतर फिर्यादींनी सदर इसमाकडे गुंतवणूक केलेल्या रकमेवर मिळालेल्या नफ्याची मागणी केली असता फिर्यादींना टेलिग्राम ग्रुपमधून काढून टाकण्यात आलं. सदरबाबत फिर्यादींची फसवणूक झाल्याची खात्री झाली म्हणून त्यांनी cyberpolice ठाणे धाराशिव येथे ऑनलाईन तक्रार नोंदवली होती. सायबर पोलिसांनी तात्काळ तांत्रिक विश्लेषण केलं असता फिर्यादींच्या खात्यातून आरोपीच्या विविध बँक खात्यात वर्ग झालेले सर्व बँक खाते गोठविले होते. त्यानंतर सायबर पोलिसांनी संबंधित बँकांच्या नोडल अधिकारी यांच्याशी संपर्क करून फिर्यादींच्या गेलेल्या रकमेपैकी तीन लाख एकाहत्तर हजार रुपये दिनांक पाच डिसेंबर रोजी फिर्यादींना परत करण्यात धाराशिव सायबर पोलिसांना यश आले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली cyberpolice ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश कासुळे, सहाय्यक फौजदार कुलकर्णी, पोलीस हवालदार हालसे नाईकवाडी, महिला पोलीस नाईक पौळ, पोलीस अंमलदार जाधवर, भोसले, मोरे, भोसले, तिळगुळे, कदम, काझी, सूर्यवंशी, महिला पोलीस अंमलदार खांडेकर, शेख यांच्या पथकानं केली आहे.
cyberpolice ठाण्याच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणत्याही अनोळखी मोबाईल क्रमांकावरून message, link, phone, Q R code आल्यास खात्री केल्याशिवाय आपल्या बँक खात्याशी संबंधित कोणतीही माहिती व ओ टी पी फोनद्वारे देऊ नये किंवा लिंकवर क्लिक आणि क्यू आर कोड स्कॅन करू नये. तसेच सायबर गुन्हा घडल्यास नागरिकांनी तात्काळ हेल्पलाईन क्रमांक एकोणावीस तीस वर कॉल करून सायबर गुन्ह्याची माहिती द्यावी किंवा W W W dot cyber crime dot G O V dot in या ऑनलाईन पोर्टलवर तक्रार नोंदवावी किंवा cyberpolice ठाणे धाराशिव येथे तात्काळ संपर्क करावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.